सांगलीच्या वसंतनगरमध्ये आज पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ महिलांची घरगुती बैठक संपन्न झाली. यावेळी विजया पाटील, ज्योती आदाटे व नूतन पवार यांनी पृथ्वीराज पाटील यांच्या नावासमोरील हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. मार्गदर्शन करताना म्हणाले, पृथ्वीराज पाटील हा कामाचा व हक्काचा माणूस आहे. महापुरात अनेकांचे संसार वाचवले. कोरोना काळात अनेकांचे जीव वाचवण्यासाठी औषधे व उपचार उपलब्ध करून अहोरात्र कष्ट घेतले. सांगलीकरांना कोरोना लसींचा पुरवठ पुरेसा कोटा मंजूर करून आणला. ते काँग्रेस पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांच्या हात चिन्हावर मतदान करणे म्हणजे इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांनी देशासाठी केलेल्या बलिदानाला, त्यागाला सॅल्यूट करणे होय. काँग्रेसने देश स्वतंत्र केला. असंख्य काँग्रेस नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आपले संसार उद्ध्वस्त करून घेतले म्हणून देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची आर्थिक परिस्थिती डबघाईला आली होती. अशा कठीण काळात पंडित नेहरू यांनी पंतप्रधान म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि देशाचा चौफेर विकास घडवून आणला. अनेक धरणं बांधली, त्यामुळे शेतीला व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. वीज निर्मिती प्रकल्प झाले. देशाचे लष्करी सामर्थ्य वाढवले. महामार्ग, शाळा, कॉलेजेस, दवाखाने, रेल्वे, विमानसेवा, वै वैज्ञानिक प्रगती हे सारं काँग्रेसमुळे झालंय. भाजपा केवळ जातीपातीच्या नावावर भांडणं लावून राज्य करते. राज्यातील महायुती शासन अपयशी ठरले. संविधान धोक्यात आले आहे. ते वाचवण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या हाताला मतदान करून पृथ्वीराज पाटील यांना निवडून आणण्यासाठी वसंतनगर भागातील महिला पुढे सरसावल्याचे स्पष्ट झाले आहे. वसंतनगरमधील महिलांनी पृथ्वीराज पाटील यांच्या हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा एल्गार केल्याबद्दल सर्व महिलांना धन्यवाद देते, असे विजया पाटील म्हणाल्या. ज्योती आदाटे म्हणाल्या, या भागात रस्ते व्यवस्थित नाहीत, गटारी नाहीत, महापालिका भूखंड विकास नाही, पावसाळ्यात पाणी साचून दलदल निर्माण होऊन डासांची उत्पत्ती होते, लोकांचे आरोग्य धोक्यात येते. आमदार दहा वर्षात कधीही या भागात एकदाही आले नाहीत, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी पृथ्वीराज पाटील यांना निवडून देणार, त्यांचा या भागात कायम संपर्क असतो, त्यांना इथल्या समस्या माहीत आहेत, ते नक्की पाच वर्षात इथल्या समस्या सोडवून वसंतनगर स्मार्ट नगर करतील असा विश्वासही महिलांनी व्यक्त कर केला. यावेळी झालेल्या महिलांची गर्दी पृथ्वीराज पाटील यांच्या विजयाला पुष्टी देणारी होती. या घरगुती बैठकीत विजया पाटील, गौस नदाफ, रमेश पाटील, रोहन खोटाळे, माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी, ज्योती आदाटे, नूतन पवार, महादेव व मलगोंड पाटील, मनोज निखिल, तन्मय पाटील, मुन्ना पखाली, जावेद पिंपरी व परिसरातील महाविकास आघाडीच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.